नमस्कार पशुपालक बंधूंनो, हे आहेत दीपक काळंगे, राहणार कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. हे गेली बरेच वर्ष पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. ते त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये नवनवीन प्रयोग करत असतात. फायदेशीर दुग्ध व्यवसाय कसा करता येईल याकडे त्यांचं नेहमीच लक्ष असतं. ते दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन हा बारकाव्याने आणि अतिशय अभ्यासपूर्वक करत असतात. दुग्ध व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी टाळण्यासाठी ते अतिशय चांगल्या पद्धतीनं दुग्ध व्यवसायाचा आणि पशुपालनाचा लेखाजोखा म्हणजेच नोंदी ठेवत असतात. पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाच्या जोडीला बरेच जोड व्यवसाय असतात, तेही हे करत असतात. त्यामध्ये चांगल्या जातीवंत कालवडी निर्माण करणे असेल किंवा शेणखतावरती प्रक्रिया करणे असेल, तसेच मुक्तसंचार गोठ्यामध्ये कोंबड्यांचं पालन करणं असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी ते त्यांच्या गोठ्यामध्ये करत असतात. चला तर मग ऐकूयात त्यांच्याकडून की संकटाच्या काळामध्ये दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीनं सांभाळायचा आणि त्यातून कशा पद्धतीनं नफा मिळवायचा. चला तर मग ऐकूयात त्यांच्या अनुभवाचे बोल.
नमस्कार, माझं नाव दीपक दत्तात्रय काळंगे, मुक्काम पोस्ट कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर अलीकडच्या काळामध्ये जरा दर कमी झाल्यामुळं लोकांची तक्रार आहे की हा धंदा परवडत नाही. तर आपण असं नुसत्या दूध दरावर अवलंबून न राहता जर तुम्ही कालवडी संगोपन केल्या, स्वतःच्या गोट्यात कालवडी तयार केल्या तर त्यातून तुम्हाला बेनिफिट मिळतो. तुम्ही जर चाऱ्यावरचं नियोजन व्यवस्थित केलं, चांगल्या प्रकारचा चारा घातला तर त्यातून तुमचे गुरं निरोगी राहतात, त्यातून तुमचा औषधाचा आणि डॉक्टरचा खर्च असतो, तिथं तुम्ही प्रॉफिटमध्ये येता. त्यानंतर तुम्ही मुक्त संचार गोठा केला तर मुक्त संचार गोठ्यात गाय निरोगी राहतात, त्याच्यामुळं तिथंही तुमचा फायदा होतो आणि तिथं औषधाचा खर्च आणि बाकीचा बेनिफिट वाढतो. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण जो पारंपरिक पद्धतीनं धंदा करतो की बाबा कमी क्वालिटीच्या गाय वापरणे आणि तेवढा चारा त्यांना जातो, तर आपण जर ब्रीडिंगवर काम केलं आणि चांगल्या क्वालिटीच्या गायी तयार केल्या आणि जर चांगल्या क्वालिटीच्या गायी तयार केल्या तर दूध जास्त प्रमाणात मिळणार, चारा तेवढाच गुरं खाणार परंतु दूध जास्त मिळणार, तर त्यातून तुम्हाला जास्त फायदा होणार. अशा काही जर महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही डेव्हलप केल्या आणि पारंपरिक पद्धतीनं धंदा न करता आधुनिक पद्धतीनं आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून जर तुम्ही हा धंदा केला तर दर जरी काही दिवस कमी जास्त झाले, धंद्यात चढ उतार हा असतोच, जरी दर थोडेफार कमी जास्त झाले तरी तुम्हाला बारकाव्याने जर धंदा केला तर हा धंदा तुम्हाला बऱ्यापैकी परवडतो. तर आता अलीकडच्या काळामध्ये बघा, नवीन तरुण मुलं जरा या धंद्यात उतरायला लागलेले आहेत, परंतु या धंद्यामध्ये असं दर कमी जास्त झाले की जरा मुलं कचावतात. तर आपण मुलांना MBA करतोय, ग्रॅज्युएशन करतोय, तो म्हणजे डिग्री घेताय, परंतु पगार किती मिळतोय तर 5 आणि 10, 10, 15, 20 हजार रुपये. आणि या धंद्याचं दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं 10 दिवसाला तुम्हाला पगार मिळतोय.
आणि तुम्ही जर चांगल्या क्वालिटीनं चांगल्या पद्धतीनं धंदा केला तर तुम्हाला 10 दिवसाला पेमेंट मिळल्यामुळं आपण बाहेर जर काम केलं तर एक महिन्याला पेमेंट मिळतं या, आणि इथं काम केलं तुम्ही तर 10 दिवसाला तुम्हाला पेमेंट मिळतं या. हा एक त्याच्यातून तरुण मुलांनी त्या धंद्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आहे. तुम्हाला जर हा धंदा अजून चांगल्या क्वालिटीनं करायचा असेल, तुम्ही शेणखतावर प्रक्रिया करा आणि ते जास्त पद्धतीनं विका, त्यात तुम्हाला फायदा होतो या. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तरी जरी मोकळा गोठा केल्यानंतर त्यामध्ये तुम्ही कोंबड्या सोडल्या तरी तुम्हाला ते खताची क्वालिटी चांगली होती आणि त्याच्यापासून अंड्याचं उत्पन्न मिळतं, म्हणजे त्याला दुसरा एक जोडधंदा मिळतो या, तुम्हाला चार पैसे त्यातून मिळून राहतात. असं तुम्ही त्या धंद्याचा जर लेखाजोखा ठेवला की बाबा तुम्ही पशुखाद्य किती वापरता, तुमचं दूध किती, तुम्ही चारा किती वापरता, याचा लेखाजोखा ठेवून जर तुम्ही व्यवस्थित धंदा केला तर ह्यात परवडतं, परवडत नाही असं नाही. काही दिवस खालीवर दराचं असतात, एवढं तेवढं सोसावं लागतं आणि हा धंदा करावा लागतो. आता विचार केला तर लोक काय जर करायला लागले तर अलीकडे हा धंदा असा आहे, जितक्या बारकाईनं तुम्ही कराल तितक्या तुम्हाला तो फायद्यात ठरतो. आता अलीकडे काय जाते, लोक बिहारी लोक कामाला ठेवतात आणि इकडे तिकडे फिरत बसतात आणि बिहारी किती कोणाला खाया टाकतात, किती कोणाला सुग्रास टाकतात, याचा काय त्यांची त्यांना मेळ लागत नाही आणि त्यामुळं दूध निघतंय का, मस्टडीज होतोय का हे काय बघत नाहीत आणि त्यामुळं हा धंदा तोट्यात जातो. तर हा धंदा असा आहे की तुम्ही स्वतः कष्ट केलं पाहिजे आणि तुम्ही जितकं तुम्ही स्वतः लक्ष द्याल तितकं तुमचा मेंटेनन्स खर्च कमी होतो आणि त्यामुळे तुम्हाला हा धंदा परवडतो. ह्या असा लेखाजोखा न ठेवण्यामुळं अशी परिस्थिती झाली की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, किती खर्च होतोय आणि किती इन्कम होतोय याचा तुमच्याकडे मेळच लागत नाही आणि त्यामुळे तुम्हाला हा धंदा परवडत नाही. तर तुम्ही स्वतः वेळ देऊन हा धंदा तुम्ही स्वतः लक्ष देऊन बारकाईने केला तर हा धंदा जरूर परवडतो.